इतकी मोठी कारवाई होत असताना त्या ठिकाणी ना इंजिनियर होते ना त्या ठिकाणी अधिकारी होते आणि तिकडे काही विकासक होते, ते सांगत होते, ते डायरेक्शन देत होते, म्हणजे 2 रूम तोडायच्या आणि नंतर पुन्हा एकदा तेच वातावरण निर्माण करायचं. जी काल कारवाई झालेली आहे, तुम्ही समाधानी नाहीत का त्या कारवाईने?
नाही. आणि त्याच्यानंतर मला एक महानगरपालिकेकडून पत्र सुद्धा आलेलं आहे. हे पत्र हे महानगरपालिकेचे अधिकारी विजय नडगेसारखे अधिकारी जर तिथे पैसे घेऊन बिल्डर लॉबीला बांधण्यासाठी परवानगी देतात, मग त्यावेळेस तुम्ही कुठल्या हिशोबाने परवानगी देता? तेव्हा तुम्हाला सरकारी जमीन आठवत नाही का? ती 20 नंबरवरती कारवाई केली असे सांगतात, त्यावरती निलंबनची कारवाई होत नाही तोपर्यंत माझं हे आमरण उपोषण मागे घेणार नाही, असंच चालू राहील. हे आमरण उपोषण माझं मरण उपोषण झालं तरी चालेल, पण मी काय इथून उठणार नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयासमोर. गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुजित राणे उपोषणाला बसलेले. कशासाठी? तर हरित वसई कुठेतरी वाचली पाहिजे. ज्या प्रकारे ज्या पद्धतीने Vasai Virar शहरामध्ये अनधिकृत बांधकाम सुरू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. वसईत सत्ता परिवर्तन तर झालं, परंतु अधिकारी आमदारांचं ऐकतात का? अधिकारी खासदारांचं ऐकतात का? आज जर 3 दिवसापासून एक व्यक्ती अमरण उपोषणाला बसलेला आहे, उपाशी बसलेला आहे, त्याच्यात जर का जीवाचं बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? काल सर्वे क्रमांक 20 मध्ये मी गेलो होतो आणि त्या ठिकाणी छोटीशी तोडक कारवाई केली. ही तोडक कारवाई अशी होती की त्या तोडक कारवाईमध्ये फक्त 2 गार्ड जे होते Vasai Virar शहर महानगरपालिकेचे ते त्या ठिकाणी होते. इतकी मोठी कारवाई होत असताना त्या ठिकाणी ना इंजिनियर होते ना त्या ठिकाणी अधिकारी होते आणि तिकडे काही विकासक होते, ते सांगत होते, ते डायरेक्शन देत होते की अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्ही तोडा. म्हणजे 2 रूम तोडायच्या आणि नंतर पुन्हा एकदा तेच वातावरण निर्माण करायचं. मनसे पक्षाचा जर आपण इतिहास पाहिलं, मनसेची भूमिका ही आक्रमक असते. असं असताना असं काय घडलं की सुजित राणे यांना उपोषण करावं लागलंय, जाणून घेऊया. सुजितजी, काल कारवाई झालेली आहे, तुम्ही समाधानी नाहीत का त्या कारवाईने?
नाही. आणि त्याच्यानंतर मला एक महानगरपालिकेकडून पत्र सुद्धा आलेलं आहे. हे पत्राची मी तुम्हाला प्रत देतो. या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की आपल्या पत्राच्या अनुषंगाने सर्वे नंबर 260 व 261 यांच्या सातबारा नोंदी या सरकारी खांजण असून शासन परिपत्रक क्रमांक जमीन 7/2013 परिपत्रक 374 आणि 10 ऑक्टोबर 2013 अन्वये जमीन या विभागाच्या ताब्यात आहेत, त्या विभागाची जबाबदारी आहे. मग याच्यावरती मला असं बोलायचं आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि सहाय्यक आयुक्त मॅडम आहेत त्यांना, कोरे मॅडम, या जर जमिनी विभागाच्या त्या सरकारी खांजन असून म्हणजे ते शासनाच्या जमीन असतील, मग हे महानगरपालिकावाले जे इकडे बसलेले आहेत त्यांचं त्याच्यावरती काहीच कारवाई करण्याचं हे नाही. आणि जर जर सरकारी जमीन सांगतायत मग हे सरकारमध्ये येत नाही का महानगरपालिका? आणि जर त्या जागेवरती त्या सर्वे नंबरवरती हे महानगरपालिकेचे अधिकारी विजय नडगेसारखे अधिकारी जर तिथे पैसे घेऊन बिल्डर लॉबीला बांधण्यासाठी परवानगी देतात, मग त्यावेळेस तुम्ही कुठल्या हिशोबाने परवानगी देता? तेव्हा तुम्हाला सरकारी जमीन आठवत नाही का? दुसरा त्यांचा मुद्दा असा आहे की मौजे जुचंद्र सर्वे नंबर 283 ही जमीन सिलिंग कन्स्ट्रक्शन यांच्या नावे असून न्यायालयीन दावा चालू असल्याची कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे आम्ही कारवाई करू शकत नाही. आता त्याच्यावरती कोर्टाचा स्टे आले असं जर सांगतोय तर 283 मध्ये प्रत्येक रात्रीमध्ये 2 ते 3 रूम बांधले जातात. 283च्या बाहेर गेट मारून ठेवलेलं आहे, त्यांचे बॉडी बिल्डर तिकडे उभे असतात, बिल्डरचे CCTV camera लावलेला आहे. जर एखादा व्यक्ती तिकडे सर्वे करण्यासाठी जात असेल तर त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये सगळ्या गोष्टी दिसत असतात. आणि त्याच्यानंतर मग बॉडी बिल्डर येऊन त्याला धमकावतात आणि हाकलून देतात. मग हे कोणाच्या परवानगीने चालू, ह्याच्यावरती आशीर्वाद कोणाचा आहे? जर हे तुम्ही सांगताय ह्याच्यावरती ह्याने कोर्टाने आदेश दिला आहे की कारवाई करू शकत नाही, स्टे आणलेला आहे, मग अजूनही परवानगी मागतात, त्यावेळेस पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेचे अधिकारी झोपलेले आहेत का? हा माझा त्यांना दुसरा प्रश्न आहे. तिसरा त्यांनी मुद्दा दिलाय सर्वे नंबर 20 ही जागा मालक विकासक यांना महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 266 कलम 52, 53, 54 अन्वये नोटीसी देण्यात आलेत आहेत. सर्वे नंबर 20 मध्ये हे जे सांगत आहेत की नगररचना अधिनियममध्ये नगररचना विभागाकडे येतोय, तर मी तुम्हाला एवढं सांगतो की हे जर नगररचना अधिकारामध्ये येत असेल तर महानगरपालिकेचा सुद्धा तेवढाच त्याच्यामध्ये अधिकार आहे. आणि त्यांच्या महानगरपालिकेचे जे नडगेसारखे अधिकारी आहेत त्यांना हाताशी घेऊनच हे सगळं बांधकाम तिथे चालू आहे. तर ते हे सगळं. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हे फक्त 3 सर्वे नंबरची मला माहिती त्याने दिलेली आहे, 3 ते 4. मी सर्वे नंबर जवळजवळ 283, 283 1, 283 हिस्सा नंबर 2, 282, 281 हिस्सा नंबर 2, 280 हिस्सा नंबर 7, 40 हिस्सा नंबर 1 1, सर्वे नंबर 263 हिस्सा नंबर 3, 266, survey number 288, survey number 303, survey number 20, survey number 261, survey number 260, survey number 262, survey number 42, survey number 34, survey number 35, survey number 84, survey number 85, एवढे सर्व सर्वे नंबर दिल्यानंतर मला हे फक्त परिपत्रक काढून सांगतात, ह्या फक्त 3-4 सर्वे नंबर आणि एका सर्वेवरती 20 नंबरवरती कारवाई केली असे सांगतात, 5 रूम निष्कासित केले असं मला हे लोक सांगतात. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे, तुम्ही मला किती पत्रक देणार असं, आणि जोपर्यंत ही माझी मागणी पूर्ण होत नाही, जेवढे मी सर्वे नंबर दिले आहेत त्या सर्व सर्वे नंबरवरती कायदेशीर कारवाई करत नाही, तोडक कारवाई करत नाही, आणि त्यांचे जे विकासक आहेत, भूमाफिया आहेत, त्यांच्यावरती MRTP अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही. तसेच यांना जो अधिकारी आहे, जो पोचणारा अधिकारी, जो सेटलमेंट बादशाह आहे विजय नडगे, त्याच्यावरती निलंबनची कारवाई होत नाही तोपर्यंत माझं हे आमरण उपोषण मागे घेणार नाही, एवढं मी सहाय्यक आयुक्त मॅडमना सांगू इच्छितो. काल सहाय्यक आयुक्त मॅडमने मला फोन केला होता, मला बोलल्या की 5 रूम आम्ही तोडलेले आहेत, तर आता तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या. तर मी बोललो फक्त 5 रूम तोडून उपोषण कुठल्या हिशोबाने तुम्ही मागे घ्यायला सांगताय? आणि बोललो तुमचा जो आधी सेटलमेंट अधिकारी आहे विजय नडगे, तो तिथल्या भूमाफियांना सांगतोय की तुम्ही आजच्या रात्रीमध्ये जेवढ्या रूम खाली आहे त्याच्यामध्ये माणसं भरून ठेवा, जेणेकरून उद्या मी कारवाईला आल्यानंतर मला काही प्रॉब्लेम होणार नाही, मी कारवाई करणार नाही. तसेच तुम्ही कोर्टामध्ये जा आणि मला फाईल नंबर द्या, जेणेकरून मला कारवाई करण्यासाठी अजून प्रॉब्लेम होणार नाही आणि तुमचे सगळे जे बांधकाम केलेले आहे ते वाचतील. म्हणजे हा कुठेतरी यांचा डावच आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा आणि भूमाफियांचा, हे एकत्र मिळून ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. आणि त्यांच्या वरिष्ठ सहाय्यक आयुक्त मॅडम नीता कोरे मॅडम यांना ह्याची माहिती नाही, असं होऊ शकतं का? हे एकतर मला येड्यात काढतायत, नाहीतर स्वतः येडेत, येडा बनून पेढा खाण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी मॅडमला एकच सांगेन, सहाय्यक मॅडमला, जोपर्यंत मी माझी मागणी पूर्ण होत नाही, ज्या तुम्हाला दिलेल्या सगळ्या गोष्टी त्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण मागे घेणार नाही. हे असंच चालू राहील. हे आमरण उपोषण माझं मरण उपोषण झालं तरी चालेल, पण मी काय इथून उठणार नाही.
आपण जर पाहिलं तर ते सांगतात की आमरण उपोषणामधून माझं मरण झालं तरी चालेल. मनसे पक्षाचा जर आपण इतिहास पाहिला तर मनसे हा पक्ष आक्रमक पक्ष म्हणून ओळखला जातो. आता याच्यामध्ये Avinash Jadhav जे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर मनसेचे नेते आहेत, ते काय भूमिका घेणार आहे पाहण्यासारखं ठरेल. त्यातूनही अधिक जर म्हटलं तर आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे आणि 2 दिवसांनी संक्रांत आहे, म्हणजे जवळजवळ 3 ते 4 दिवस पालिका आयुक्तालय बंद असणार आहे. असं असताना नेते जे आहेत ते याकडे लक्ष देत नाहीयेत. कुठेतरी जे वसईचे आमदार आहेत स्नेहाताई, त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरंच ही गोष्ट जे खाजण जमिनीवरती ज्या काही प्रकारे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण थांबलं पाहिजे, नाही तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये वसईमध्ये खूप मोठी हानी होऊ शकते. या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.